हरे कृष्णा. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या चारोळी वाचण्यामध्ये. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताई, श्रील प्रभुपाद, श्री गुरुदेव व सर्व वैष्णवांच्या कृपेने आजची चारोळी याप्रमाणे. बलरामजींचे कोणी जाणू शकत नाही मन, दुर्योधनाला दिले त्यांनी गदा युद्धाचे प्रशिक्षण. बलरामजींचे कोणी जाणू शकत नाही मन, दुर्योधनाला दिले त्यांनी गदा युद्धाचे प्रशिक्षण. तर उद्या बलराम पौर्णिमा आहे. कोणी बलराम जयंती म्हणतं, कोणी बलराम पौर्णिमा म्हणतं. तर appearance day of Lord Balaram, Shri Balaram यांचा उद्या आविर्भाव दिवस आहे, किंवा हा आविर्भाव दिवस म्हणू शकतो किंवा जयंती म्हणू शकतो. तर बलरामजी जे आहे हे कृष्णाच्या पहिले आलेले द्वार द्वापर युगामध्ये. हेच बलरामजी पहिले लक्ष्मण होते, जे रामाचे छोटे भाऊ म्हणून त्यांनी भगवंतांची सेवा केली. आणि मागच्या अवतारामध्ये ते फ्रस्ट्रेट झाले <laughs> कारण की प्रभू रामचंद्रांनी त्यांना अवघड अशा सेवा दिल्या, ज्या सेवा त्यांना सेवा करण्याची इच्छा नव्हती, कारण त्या खूपच अवघड सेवा होत्या. जसं की सीता मातेला वाल्मिकी आश्रममध्ये सोडून येणे वगैरे. त्यामुळे लक्ष्मणजींनी ठरवलं की पुढच्या अवतारामध्ये मी मोठा भाऊ म्हणून येईल. त्यामुळे ते बलरामजी म्हणून आले. तर मागच्या दोन वेळेसच्या चारोळ्यांमध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे ते देवकीच्या गर्भातून रोहिणी मातेच्या गर्भामध्ये त्यांना स्थानांतरित करण्यात आलं. त्यामुळे त्यांना संकर्षण नाव सुद्धा आहे. तर बलराम नाव याच्यासाठी आहे की ते अनंत बल त्यांच्यामध्ये, आणि राम कारण की ते सर्वांना आनंद देणारे, सर्व भक्तांना आनंद देणारे. तर अशा प्रकारे बलराम हे त्यांचं नाव आहे. तर बलरामजींचा एक प्रसिद्ध श्लोक किंवा प्रार्थना आहे, नमस्ते तु हलग्राय, नमस्ते मुसलायुध, नमस्ते रेवतीकांत, नमस्ते भक्तवत्सल, नमस्ते बलिना श्रेष्ठ, नमस्ते धरणीधर, प्रलंबारे नमस्ते तू पाहि माम कृष्ण पूर्वज. तर यामध्ये बलरामजींचे गुण व्यक्त केलेले. नमस्ते तू हलग्राय, की बलरामजींच्या हातामध्ये हल आहे, नांगर, आणि या पोस्टरमध्ये तुम्ही पाहू शकता उजव्या हातामध्ये त्यांनी नांगर धारण केलाय. नमस्ते तू हलग्राय, नमस्ते मुसलायुध. तर दुसऱ्या हातामध्ये त्यांनी गदा धारण केली. तर या पोस्टमध्ये पाहू शकतो तुम्ही की गदा आहे दुसऱ्या हातामध्ये. नमस्ते रेवतीकांत, बलरामजींच्या पत्नीचं नाव रेवती आहे, त्यामुळे रेवतीकांत. नमस्ते भक्तवत्सल, आणि ते भक्तवत्सल आहेत, है ना. तर दुर् भक्तवत्सल पण आहेत आणि दुर्योधन सारख्या व्यक्तीवरती पण ते कृपा करतात, जो भक्त नाही आहे त्यावरती पण. तर हे त्यांचं इनकन्सिवेबल कॅरेक्टर आहे जे आपण समजू शकत नाही.
नमस्ते बलिना श्रेष्ठ, की सर्व जे ताकदवर आहे त्याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ बलरामजी. नमस्ते बलिना श्रेष्ठ. नमस्ते धरणीधर, त्यांनी काय केले, धरणीला धारण केले, पूर्ण ब्रह्मांडाला त्यांच्या पाण्यावरती धारण केले. नमस्ते धरणीधर. प्रलंबारे नमस्ते तू, ते काय प्रलंब असुराला ते मारतात. प्रलंब रे नमस्ते तू. पाही माम कृष्ण पूर्वज, हे कृष्ण पूर्वज, हे कृष्ण पूर्वज म्हणजे ज्यांचा जन्म अवतार हे कृष्णाच्या पहिले झाले, त्यामुळे त्यांना म्हटले कृष्ण पूर्वज. पाही माम कृष्ण पूर्वज. तर अशा प्रकारे ह्या प्रार्थनेमध्ये त्यांचे गुण पण आहेत, तत्व पण आहे. अशा प्रकारे हे श्लोक जो आहे हा आपण उद्याचे दिवस किंवा दररोज म्हणू शकतो. तर बलरामजी जे यांना कोणी समजू शकत नाही. आणि का बरं समजू शकत नाही? कारण की त्यांनी दुर्योधनासारख्या व्यक्तीला सुद्धा गदायुद्धाचं प्रशिक्षण दिलं है ना. तर दुर्योधन जो नेहमी पांडवांचा द्वेष करायचा, भगवान कृष्ण बरोबर त्याचे संबंध चांगले नव्हते, तरीही बलरामजींनी काय केलं, दुर्योधनाला गदायुद्ध शिकवलं. आणि जेव्हा भीम आणि दुर्योधन यांचं गदायुद्ध चालू होतं, कुरुक्षेत्राचं युद्ध संपल्यानंतर तेव्हा बलरामजी जे त्या ठिकाणी येतात ज्या ठिकाणी या दोघांचं युद्ध चालू असतं. तर श्रीमद भागवतमच्या दहाव्या स्कंदामध्ये या दोघांच्या युद्धाचं वर्णन आहे. स्कंद दहावा अध्याय एका एकोण एकोणीसावा, त्याचं शीर्षक आहे बलरामांचे तीर्थाटन. तर श्लोक क्रमांक बावीस पासून सुरुवात होते. श्रुत्वा द्विजे कथम मान्यम कुरु पांडव संयुगे सर्व राजन निधम भारम मेने हरत भुव. कौरव आणि पांडव यांच्यातील युद्धामध्ये सहभागी झालेले सर्व राजे मारले गेले हे वृत्त बलरामांना काही ब्राह्मणांकडून समजले. यावरून त्यांनी आता पृथ्वी भारमुक्त झाली आहे असे मानले. तर बलरामजींना काही ब्राह्मणांकडून कळालं की कौरव पांडवांमधील जे युद्ध झालं त्यात सगळे सर्व राजे मारले गेले. आणि मग बलरामजी जे हे कुरुक्षेत्रावर येतात की व्हॉट्स हॅपनिंग नाव there, <laughs> तिथे काय चालू आहे. मग त्यांना तिथे आल्यावर कळालं की भीम आणि दुर्योधनामध्ये युद्ध चालू आहे. स भीम दुर्योधनो गदाभ्याम युद्धितो मृदे, स भीम दुर्योधन दुर्योधनो गदाभ्याम युद्धतो मृधे वा वार ईशन विनशनम जगाम यदुनंदन. भीम आणि दुर्योधन यांच्यामधील महाभयंकर गदायुद्ध थांबवण्याच्या इच्छेने भगवान बलराम कुरुक्षेत्री गेले. तर कुरुक्षेत्रामध्ये आले, दोघांचे युद्ध चालू होतं.
युधिष् युधिष्ठिरस्तु तं दृष्ट्वा यमौ कृष्ण अर्जुनवापि अभिवाद्यत भवं तूष्णीं किं विवुक्षो रिहागतः. बलरामांना पाहताच युधिष्ठिर महाराज, भगवान श्रीकृष्ण, अर्जुन, नकुल, सहदेव यांनी त्यांना नमस्कार केला. बलराम दादा आता आपल्याला काय सांगण्यासाठी आले असावेत असा विचार करीत ते सर्वजण चुप्प बसले किंवा स्वस्थ राहिले. तात्पर्यामध्ये प्रभुपादांचं ता प्रभुपादांनी या संदर्भात काय लिहिले, त्या सर्वांनी शांत राहण्याचे कारण असे की बलरामांचा दुर्योधनावर स्नेह होता आणि दुर्योधनाने बलरामाकडून गदायुद्धाची शिकवण घेतली होती. म्हणून बलराम आता दुर्योधनास अनुकूल असाच निर्णय घेतील अशी आशंका युधिष्ठिर महाराज आणि इतरांच्या मनी निर्माण होऊन ते शांतच राहिले. तर अशा प्रकारे आपण पाहू शकतो की बलरामजींनी बलरा दुर्योधनाला काय गदायुद्ध शिकवलं. नंतर बलरामजी पाहत होती कशा प्रकारे दोघं एकदम आवेशमध्ये येऊन युद्ध करत होते. दोघांना वाटत होतं की मी जिंकेल म्हणून. तर दोघंही अनेक पद्धतीने एकमेकावरती वार करत होते. कधी गोल फिरून, कधी वेगवेगळ्या प्रकारे जे गदायुद्ध खेळतात त्या प्रकारे दोघंही एकमेकावर वार करत होते. आणि अशामध्ये जे बलरामजी म्हणाले, हे भीम, हे दुर्योधन, तुम्ही दोघंही, तुमचं दोघांची शक्ती सारखीच आहे, तुल्यबळामध्ये तुम्ही सारखेच आहात. तर एक जण जे शरीर शक्तीने श्रेष्ठ आहे आणि दुसरा प्रशिक्षणाने श्रेष्ठ आहे असे मी मानतो. तर शक्तीने श्रेष्ठ भीम होता दुर्योधनापेक्षा, पण टेक्निकमध्ये, प्रशिक्षणामध्ये दुर्योधन हा भीमापेक्षा श्रेष्ठ होता, कारण की बलरामजींनी भीमाला हे दुर्योधनाला प्रशिक्षण दिलं होतं. त्यामुळे बलरामजींचं असं म्हणणं होतं की तुम्ही युद्ध थांबवा, कारण की कोणीही जिंकणार नाहीये. एक तर कोणी जिंकणार नाही, नाही तर दोघांचा मृत्यू होईल. पण या दोघांनीही काय केलं, बलरामजींच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते युद्ध करतच राहिले. आणि मग बलरामजींनी जाणून घेतलं की हे युद्ध देवानेच निश्चित केलेले आहे असा निष्कर्ष काढून भगवान बलराम द्वारकेला परतले. त्यांना पाहून आनंदित झालेल्या उग्रसेन महाराजांनी तथा इतर नातलगांनी त्यांचे स्वागत केले. तर बलरामजी एक प्रकारे आपण पाहू शकतो की गुरुतत्व आहे. तर कधी कधी दोन शिष्यांमध्ये भांडण होतं तेव्हा गुरु काय करतात, हस्तक्षेप करतात. कारण की गुरूंना वाटतं की यामध्ये, आणि गुरूंना माहीत असतं की या दोघांचं यामध्ये नुकसान आहे, पण ते शिष्यांना समजत नाही आणि मग शिष्य भांडण करतच राहतात. अशा वेळी गुरूंनी जास्त टेन्शन नाही घ्यायचं, ती जागा सोडून द्यायची. <laughs> कारण की काही गोष्टी जे आहे, हे दैवाच्या हातामध्ये असतात. जसं इथे बलरामजींनी जाणून घेतलं की हे युद्ध मी थांबवू शकत नाही. न माझा दुर्योधन ऐकतोय, न भीम ऐकतोय. मग चला ये ही जागा सोडून निघून जा. तर अशाच प्रकारे गुरु जे हे शिष्यांच्या जीवनातून निघून जातात जेव्हा ते पाहतात की शिष्यांमध्ये भांडणं चालू आहे. भले मग ते एकाच गुरुचे शिष्य असो किंवा वेगवेगळ्या गुरूंचे शिष्य असो. तो गुरु जाणे हे तसं पाहायला गेलं तर जीवनामधून तर हे फार मोठं काय लॉस आहे, हे नुकसान आहे. कारण की आपलं भगवंतांशी कनेक्शन व्हाया गुरु असतं, हे ना. जसं की दोन व्यक्तींमधलं मोबाईलचं संभाषण हे कशामुळे असतं? एका टॉवरमुळे. एक टॉवर मध्यस्थी असतो, त्यामुळे ते कनेक्शन असतं. पण जर टॉवर नसेल तर आपल्याकडे किती भारीचा भारीचा मोबाईल का असेना, आहे ना, ॲपलचा जरी फोन असला, पण रेंज नाही आहे, टॉवर नाही आहे, तर दोघं जण बोलू शकत नाही. त्यामुळे गुरूंचं जीवनामध्ये असणं फार आवश्यक आहे. गुरु जर आयुष्यामध्ये नसतील तर आपलं भगवंतांचा संपर्क आपण करू शकत नाही. आणि गुरु असून गुरूंचं न ऐकणे हे सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे. गुरु सांगताय पण त्याच्या ते आपण जर ऐकत नसू तर it is worst thing. गुरु नसण्यापेक्षा गुरु असून गुरूंचं न ऐकणे हे काय, हे खूप घातक आहे. कारण की याच्यामुळे काय होतं की गुरु अपराध होतो आणि गुरु अपराध जो आहे हा अपराधांमध्ये सगळ्यात भयानक अपराध आहे. त्यामुळे आपण नेहमी सावध असलं पाहिजे. आपण गुरूंचं किती ऐकतोय ते आपण पाहिलं पाहिजे. काही गोष्टींमध्ये मतभेद असतील गुरूंसोबत किंवा एखादी गोष्ट पटत नसेल तर आपण त्यांच्याशी चर्चा करू शकतो आणि ती गोष्ट आपण सोडवू शकतो. तर अशा प्रकारे बलरामजींचं तर ते दोघंही ऐकत नव्हते आणि त्यामुळे शेवटी दुर्योधनाचा मृत्यू झाला, कारण की भगवान कृष्ण हे भीमाच्या बाजूने होते. तर या ठिकाणी आपण दुसरी पण गोष्ट पाहू शकतो की जरी बलरामजींसारख्या भगवंतांनी जरी एखाद्याला ट्रेनिंग दिलं असेल, है ना, किंवा एखादा बलरामजींचा का शिष्य असेना, पण जर तो वैष्णवांचा द्वेष करत असेल तर त्याचा नाश हा निश्चित होऊ शकतो आणि होतोच. तर दुर्योधनाला पांडवांबद्दल द्वेष होता, आकस होता. भलेही त्यांनी बलरामजींकडून गदायुद्धाचं प्रशिक्षण घेतलं असेल, Balramji was the best teacher throughout the universe, पण तरी शेवटी त्याचा नाश झाला.
तर आपण कितीही चांगल्या गुरूंचे शिष्य असू, पण आपण जर वैष्णवांप्रती आपल्या मनामध्ये आकस असेल, आपण वैष्णवांची निंदा करत असू, तर आपलं पतन जे भक्तीमधलं हे निश्चित होणार आहे. त्यामुळे आपण दुर्योधनाकडून किंवा दुर्योधन बलरामजींच्या संबंधामधून हे आपण शिकू शकतो. तर आपण सगळ्यांशी आपले संबंध जे हे चांगले पाहिजे. तर दुर्योधनाचे संबंध फक्त बलरामजींसोबत चांगले होते, पण कृष्णासोबत चांगले नव्हते आणि भक्तांसोबत चांगले नव्हते. त्यामुळे काय झालं, त्याचा मृत्यू झाला. त्याचप्रमाणे आपले संबंध आपल्या गुरुशी खूप चांगले असतील, गुरु आपल्याला पर्सनली ओळखत असतील, आपल्याला फोन करत असतील आठवड्यातून एकदा, पण जर आपले आपल्या गुरुबंधूंशी, वैष्णव समाजाशी चांगले संबंध नसतील तर आपला जो आहे पराजय होणार आहे मृत्यूच्या वेळी, आपण भगवत धामात जाऊ शकणार नाही. त्यामुळे आपल्याला दुर्योधनासारखं व्हायचं नाहीये, आपल्याला पांडवांसारखं व्हायचं, ज्यांचे भगवान कृष्णाशी पण चांगले संबंध होते आणि बाकी वैष्णवांशी सुद्धा चांगले संबंध होते. तर दुर्योधन आणि बलरामजींचे संबंध हे आपण थोडे आणखी बऱ्याच काही शिक्षा घेऊ शकतो. तर दुर्योधन आणि बलरामजींचे संबंध कशा प्रकारचे होते हे भागवतमध्ये बऱ्याच ठिकाणी येतं. भागवतम दहावा स्कंद फिफ्टी सेवन चॅप्टर सत्तावन्नावा अध्याय श्लोक क्रमांक सव्वीस मध्ये सांगितलेले आहे. बलरामजी जे मिथिला नगरीमध्ये राहतात, खूप दिवस राहतात आणि तिथे ते दुर्योधनाला गदायुद्ध शिकवतात. तर अशा प्रकारे बलरामजी आणि दुर्योधनाचा संबंधाचा हा श्लोक आहे. आणि बलरामजी जे त्यांची बहीण सुभद्रा हिचं लग्न दुर्योधनाशी करू इच्छित होते. भागवतम स्कंद दहावा अध्याय शहाऐंशी श्लोक क्रमांक दोन आणि तीन मध्ये. नंतर गर्गसंहितेमध्ये दुर्योधन जे बलरामजींना भगवान म्हणून संबोधन करतो. का? कारण की त्याचा तसा शिष्याचा संबंध असतो किंवा तो त्यांना श्रेष्ठ मानतो बलरामजींना. आणि दुर्योधन जो आहे सेज प्रद विपाक मुनी यांना जे बलरामजींच्या रस रसलीला याच्याबद्दल विचारतो आणि बलरामजींचे जे एक हजार जे नाव आहेत त्याच्याबद्दल विचारतो आणि दुर्योधन जो आहे हा त्यांना बलराम कवच बद्दल माहिती विचारतो. तर अशा प्रकारे दुर्योधन जो आहे हा बलरामजींचा खूप मान सन्मान करतो, आदर देतो. आणि इव्हन बलरामजींचं सुद्धा दुर्योधनाबद्दल खूप प्रेम आहे. बलरामजींचं एक नाव दुर्योधन गुरु अशा प्रकारे एक हजार नावापैकी.
तर अशा प्रकारे बलरामजी जे आदिगुरु आहे त्यांचं दुर्योधनाबद्दलचे संबंध थोडे कन्फ्युजिंग वाटतात, है ना. कारण बलराम तत्वच कन्फ्युजिंग आहे, है ना. भगवान कृष्ण जे अचिंत्य आहे त्याप्रमाणे भगवान बलरामजी सुद्धा काय अचिंत्य आहे. तर बलरामजींनी दुर्योधनावरती कृपा केली, तर ही कृपा जी आपण बघू शकतो सकट सकपट कृपा आहे. तर गुरु किंवा कृष्ण हे दोन प्रकारच्या कृपा करत असतात, एक आहे सकपट कृपा आणि दुसरे निष्कपट कृपा. तर ज्यांच्यावरती सकपट कृपा होते त्यांना जे या भौतिक जगामध्ये खूप सारं ऐश्वर, प्रगती, कीर्ती प्राप्त होते. तर हे काय, हे एक प्रकारे सकपट म्हणजे चीटिंग आहे, है ना. वेल्थ, फेम, पोझिशन, एखादं उच्च पद भेटतं, तर हे काय सकपट कृपा आहे. का? कारण की याला हे जे ज्याला प्राप्त होतो त्याला कृष्ण प्रेम प्राप्त होत नाही, आणि ज्यांना निष्कपट कृपा प्राप्त होते त्यांना कृष्ण प्रेम प्राप्त होतं. तर जरी दुर्योधन बलरामजींच्या जवळ असला तरी शेवटी बलरामजींनी त्याच्यावर काय केली, सकपट कृपा केली, की त्याला गदायुद्ध तर शिकवलं पण त्याला भगवान कृष्णाची कृपा ही प्रदान केली नाही. नंतर जे दुसरं की दुर्योधन, जसं मी बोललो की Duryodhan was having faith in Balaram but he didn't have faith in Krishna or Pandavas. तर अशा प्रकारे जर दुर्योधनासारखा आपला बिहेवियर असेल की केवळ गुरु हेच माझे आदरणीय आहे, गुरुच केवळ पूजनीय आहेत, बाकी वैष्णव हे वैष्णवांसोबत व्यवस्थित व्यवहार न करणे, वैष्णवांना तुच्छ समजणे, हे काय दुर्योधनसारखं आपलं जर नेचर असेल तर त्यामुळे जे आपण शुद्ध कृष्ण नाम घेऊ शकत नाही. Like Duryodhana, some disciples may express devotion for their guru, but they may not be interested in worshipping Krishna or chanting Krishna name. तर जे बारा निरूपण आहे रामाचार्यांनी सांगितलेले की केवळ प्रगत भक्तांचा संग करणे किंवा गुरुसारख्या आचार्यांचा संग करणे हे सुद्धा एक प्रकारे भक्तीमध्ये बाधा उत्पन्न करू शकतं. त्यामुळे आपण सगळ्यांनाच सन्मान द्यायला शिकलं पाहिजे. सकले सन्मान करीते शकती देहो नाथ यथा यथ. भले कोणी प्रचार न करणारा भक्त असेल पण तो जप तर करतोय हे आपण पाहिलं पाहिजे, हे ना. खूप चांगला प्रचारक नसेल, प्रवचन देता येत नसेल, चांगलं ड्रेसिंग करत नसेल, कुकिंग करत नसेल, जे काही सव्वीस गुण आहेत त्या सव्वीस गुणापैकी एखादा गुण असेल, पण तरी आपण त्यांना सन्मान दिला पाहिजे. त्याच्यामुळे इथे म्हणतात सकले सन्मान करीते शकती देहो नाथ येता येत. आपण जनरली वैष्णवांना त्यांच्या बाह्य दृष्टीने पाहतो, हा कसा वागतो, हा कसा हा प्रचार करतो का नाही करत, हा कोणती सेवा करतो, कशा प्रकारे सेवा करतो. तर अशा प्रकारे आपण वैष्णवांना जज करतो आणि मग आपण त्यांना सन्मान देत नाही. आपण सन्मान कोणाला देतो? जे खूप चांगलं प्रवचन देतात, खूप चांगली सेवा करतात. पण जे करत नाही त्यांना आपण सेवा देत नाही. मग हा सुद्धा काय एक प्रकारे अपराध आहे. तर उपदेश अमृतमध्ये तर सांगितलेलं आहे की जो भगवंतांचं नाम घेतो त्याला आपण सन्मान दिला पाहिजे, त्याचा आपण सन्मान केला पाहिजे. तर असं आपण करत नसू तर आपण जे हे दुर्योधनाचे काय चेले आपण आहोत असं समजून समजू शकतो. आणि तिसरं आहे की to explore the third lesson from relationship between Balaram and Duryodhana, हे आपण समजलं पाहिजे की दुर्योधनाची आयडेंटिटी काय होती. He was the Kaliyuga, कलियुगाचा अंश होता. दुर्योधना कलिर अंशो, की दुर्योधन जो आहे हा कलीचा अंश होता. आणि कलीचा अंश असल्यामुळे तो ॲक्च्युली पाहायला गेलं तर हा बलरामजींचा शिष्य नव्हता. He is a follower of Kali. Duryodhana was a servant of and follower of Kali, not his guru Lord Balram. He had his own agenda separate from the Lord, an agenda that ultimately caused pain and death of millions persons. तर तो दाखवायला तर बलरामजींचा शिष्य होता, पण तो होता कलीचा चेला. त्यामुळे भक्तिविनोद ठाकूर बाउल संगीतमध्ये लिहितात, येतो येतो एक कलीर चेला, माथा नेदा कपनी पार, तिलक नाके गलय माला. तर कलीचा चेला म्हणजे काय? गलेर कंठी हातेर माला, येतो कलीर चेला. तर असे शिष्य जे कलियुगामध्ये भरपूर असतात, है ना. Here is a disciple of Kaliyuga. He has a shaven shaved head, wears kopin, marks his forehead with tilak and keeps tulsi beads around neck. तर बाह्यदृष्ट्या खूप चांगला भक्त आहे असं दाखवणे, पण आतमध्ये जे वैष्णवांबद्दल द्वेष करणे, भांडणं करणे, भांडणं लावणे, <laughs> आग लावणे थोडक्यामध्ये.
आणि केवळ गु जे प्रगत शिष्य आहे किंवा जे गुरु आहेत त्यांच्याच मागे मागे जाणे, त्यांच्यासमोर गेलं की एकदम नम्र राहणे आणि दुसरीकडे बाहेर आलं की एकदम है ना वाघ बनणे. तर अशा प्रकारचे जे बिहेवियर आहे, ड्युअल पर्सन, ड्युअल पर्सनॅलिटी, याची आचार्यांनी काय निंदा केलेली आहे. तर गौर गोविंद महाराज म्हणतात, Gaur Govind Maharaj warned that to really have the association of Guru, one must give up ulterior motives and false display of devotion and must genuinely surrender. तर गौर गोविंद महाराज म्हणतात की जर एखाद्याला गुरूंचा संग खरंच पाहिजे असेल तर आपले जे हिडन मोटिव्ज है ना, गुप्त उद्देश जे आहेत ते आपण बाहेर ठेवले पाहिजे आणि हे जे मी श्रेष्ठ वैष्णव हा दिखावा आपण लगेच बंद केला पाहिजे, तरच आपण जे हे गुरुचं खरं स्वरूप समजू शकतो, गुरूंना समजू शकतो, भगवंतांचं तत्व समजू शकतो आणि भगवंतांची कृपा प्राप्त करू शकतो. जर आपण दुर्योधनासारखं फक्त दाखवायला किंवा म्हणायला शिष्य आहे, पण गुरूंचं जर ऐकत नसू तर आपण काही कामाचे नाही आहे. त्यापेक्षा गुरु नसलेलं बरं किंवा शिष्य न बनलेलं बरं. तर अशा प्रकारे बलरामजींनी दुर्योधनाला भले प्रशिक्षण दिलं गदायुद्धाचं, पण त्याला कृष्ण प्रेम किंवा कृष्ण सेवा प्रदान केली नाही. तर जेव्हा गुरु प्रसन्न होतात, गुरु शिष्याला कृष्णाच्या सेवेमध्ये संलग्न करतात. तर बलरामजी जे आहे, we can't directly approach Krishna, we have to approach to Radharani और बलरामजी. जर आपण वैष्णवांशी आपले संबंध चांगले नसतील, आपण गुरूंचं जर ऐकत नसू, तर बलरामजी जे हे आपल्याला कृष्ण सेवेमध्ये घेणार नाही, कृष्ण सेवेचं आपल्याला प्रशिक्षण देणार नाही. त्यामुळे उद्या बलराम पौर्णिमा आहे. जर आपल्याला खरंच कृष्ण सेवेमध्ये लागायचं असेल भौतिक जगामध्ये किंवा नित्यलीलेमध्ये, तर आपल्याला बलरामजींची कृपा फार आवश्यक आहे. बलरामजींच्या कृपेशिवाय आपण कृष्ण सेवा करू शकणार नाही, कारण कृष्ण सेवा कशा प्रकारे करायची आहे ते बलरामजीच आपल्याला प्रशिक्षण देणार आहे, कारण की ते प्रत्येक सेवेमध्ये उपस्थित आहे, प्रत्येक रसामध्ये उपस्थित आहे. दास्य रस, सख्य रस, वात्सल्य रस, माधुर्य रस, सगळ्या रसांमध्ये, शांत रसमध्ये. तर बलरामजींच्या कृपेशिवाय आपण कृष्ण सेवेमध्ये संलग्न होऊ शकत नाही. आणि गुरु जे आहे हे बलरामजींचेच प्रकट रूप आहेत. बलरामजींचे कृपा अवतार म्हणजे आपले गुरु असतात. तर गुरूंची सेवा आणि सोबत वैष्णवांची सेवा ह्या दोन्ही सेवा फार आवश्यक आहेत.
त्यानेच आपण जे कृष्ण सेवेमध्ये स्वतःला प्रमोट करू शकतो किंवा कृष्ण स्वतःहून आपल्याला म्हणतील की ये सेवा कर माझी. तर काही दिवसांनी जन्माष्टमी आहे. तर जन्माष्टमी खऱ्या अर्थाने साजरी करायची असेल तर आपल्याला बलरामजींची आणि वैष्णवांची कृपेची फार आवश्यकता आहे. एकाकी आमार नाही पाहे बल हरिनाम संकीर्तने. तर वैष्णवां कृष्ण सेवा तर सोडून द्या, वैष्णवांच्या कृपेशिवाय आपण आपलं भजन आणि साधना सुद्धा व्यवस्थित करू शकत नाही. आपण जर करण्याचा प्रयत्न करत असो तर लगेच मायादेवी आपल्याला त्रास देते. मायादेवी अगोदर निद्रादेवी आपल्याला त्रास देते <laughs> है ना. तर एकाकी आमार नाही पाये बल हरिनाम संकीर्तने. तर हे जे आचार्य म्हणताय की मी एकट्याने भजन नाही करू शकत, तर सामान्य जीव हा कधीही एकट्याने भजन कीर्तन करू शकत नाही. तर आपल्याला निश्चितच शक्ती पाहिजे भक्तीमध्ये पुढे जाण्यासाठी. तर ही शक्ती कोण देणार आहे आपल्याला? बलरामजी देणार आहे. जसं की एखादं रॉकेट अंतरिक्षमध्ये पाठवायचं असेल, जसं काही दिवसापूर्वी इस्रोने रॉकेट पाठवलं, इस्रो आणि नासाने मिळून निसार. तर रॉकेट वरती जाण्यासाठी काय पाहिजे? इंधनाची शक्ती पाहिजे. जर इंधन नसेल त्यामध्ये जर रॉकेट वरती जाऊ शकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला भक्तीमध्ये प्रगती करायची असेल तर आपल्याला कृपारूपी इंधन पाहिजे आणि ते कृपारूपी इंधन कुठून भेटणार आहे? वैष्णवांकडून आणि बलरामजींकडून, गुरूंकडून मिळणार आहे. तर त्या इंधनाशिवाय जे आपण भक्तीमध्ये शेवटपर्यंत भक्ती करणं कठीण होऊन जातं. बल आवश्यक आहे. प्रत्येक ठिकाणी बल आवश्यक आहे, तसं भक्तीमध्ये सुद्धा बल आवश्यक आहे आणि हे बल आपल्याला बलरामजी प्रदान करणार आहे. तर उद्या सर्वजण बलरामजींकडे प्रार्थना करू शकता, बलरामजींकडे सेवेसाठी प्रार्थना करू शकता, साधनेसाठी प्रार्थना करू शकता की मला प्रद बल प्रदान करा, वैष्णवांची, माझ्या गुरूंची आणि कृष्णाची आणि तुमची सेवा करण्यासाठी. मग ते शारीरिक बल असो, बौद्धिक बल असो, मानसिक बल असो, तर आपल्याला या तिन्ही बलाची गरज आहे, कारण की आपण निर्बल आहे, है ना. तर बलरामजी हे शक्तीचे आगार आहे आणि ते आपल्याला जेव्हा शक्ती प्रदान करतील तेव्हा आपण भगवंतांची योग्य प्रकारे सेवा करू शकतो. आणि आपण पाहतो की प्रभुपादांकडे हे बल जे आहे, प्रभुपादांचं बल आपण पाहू शकतो. बाह्यदृष्ट्या पाहू पाहायला गेलं तर प्रभुपाद एक सत्तर वर्षाचे वृद्ध व्यक्ती होते, पण त्यांच्याकडे एवढं आध्यात्मिक बल होतं की त्यांनी पूर्ण जगामध्ये कृष्ण भावनेचा प्रचार केला. आणि हे त्यांना बल कुठून प्राप्त झालं? बलरामजीकडून, नित्यानंद प्रभूकडून, श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर यांच्याकडून, आचार्यांकडून. तर हे सगळे काय पॉवर हाऊस आहेत.
आणि या पॉवर हाऊसला जेव्हा आपण कनेक्ट होतो तेव्हा आपल्याला काय बल प्राप्त होतं. तर अशा प्रकारे उद्या खूप आपल्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे. एका साधकासाठी जन्माष्टमीपेक्षा बलराम पौर्णिमा हा उत्सव फार महत्त्वाचा आहे, कारण की बलरामजींची कृपा प्राप्त केल्याशिवाय आपण जन्माष्टमी भगवान कृष्णाची कृपा प्राप्त करू शकत नाही. त्यामुळे उद्या प्रार्थना करा, बलरामजींच्या प्रसन्नतेसाठी सेवा करा आणि बलरामजी प्रसन्न झाले तर निश्चितच भगवान कृष्ण प्रसन्न होतील. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्री दाऊजी महाराज की जय. बलराम पौर्णिमा महामहोत्सव की जय. श्रील प्रभुपाद की जय. श्री श्री राधा मदन गोपाल की जय. तर उद्या जिथे जिथे इस्कॉन मंदिर असतील, सेंटर्स असतील, तिथे जाऊन तुम्ही भाग घेऊ शकता प्रवचनामध्ये, कथेमध्ये, कीर्तनामध्ये, सेवेमध्ये आणि अशा प्रकारे बलरामजींची कृपा प्राप्त करू शकता. हरे कृष्णा. भेटूया काही दिवसांनी नवीन चारोळीसोबत. हरे कृष्ण. श्री दाऊजी महाराज की जय.